चातुर्मासामध्ये शिवभक्तांना प्रिय असा पवित्र महिना म्हणजे श्रावण मास. सोमवारी आज या व्रताचा, श्रावण मासाचा प्रारंभ होत असून त्यामुळे भक्त सुखावले आहेत. भारतामध्ये सारे शिवमहात्म्य जाणतात आणि सर्वच राज्यांमध्ये गावोगावी शिवमंदिरं आहेत. महाराष्ट्रात तर श्रावणाचा खूपच मोठ्या प्रमाणात उत्साह बघायला मिळतो. शिवशंकराविषयी खूप आस्था. बारा ज्योतिर्लिंगांपैकी घृष्णेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ ही पाच मंदिरं महाराष्ट्रात आहेत. श्रावण महिना हा शिव आराधनेचा मानला जातो. शिवाच्या आराधनेची एक पद्धत असते. शिवपुराण, शिवस्तोत्र, शिवमहिमा स्तोत्र, शिवलीलामृत याचं पठण श्रावणामध्ये होतं. शिव म्हणजे कल्याण. या शंकराचा कल्याणाचा मार्ग कठीण आणि चढणीचा, काटेरी मार्ग म्हणूनच श्री शंकर हे कैलासावर राहतात. कल्याणाची ही वाट सदैव अवघडच, पण ही वाट चालायला त्याचे आशीर्वाद मागायचे यासाठी प्रत्येक शिवभक्त हा शंकराच्या मंदिरामध्ये जातो. नाशिकमधील श्री कपालेश्वर मंदिर हे देखील शिवशंकराचं मंदिर अतिशय सुप्रसिद्ध असून श्रावणामध्ये या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. श्रावणात दरवर्षी येतो, पण यामध्ये बहात्तर वर्षानंतर श्रावणी सोमवार हे पाच आले आहेत. त्यामुळे कपालेश्वर मंदिरामध्ये देखील खूप गर्दी झालेली भाविकांची पाहायला मिळाली. कुठल्याही प्रकारे भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून कपालेश्वर संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
संस्थान श्री कपालेश्वर महादेव मंदिराच्या वतीने आज पहिल्या श्रावणी सोमवारी अतिशय सुसज्ज नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये N B security, Garud Zep career academy, Surya career academy, त्याचप्रमाणे देवस्थान व्यवस्थापन समितीचे सर्व समन्वयक जे आहेत त्यांच्या माध्यमातून येथे भाविकांच्या सुविधेसाठी आपण नियोजन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे साधारणतः पहिल्या पायरीपासून वरईपर्यंत साधारण पाच मिनिटात दर्शन होत आहे. श्रावण महिन्याच्या अनुषंगाने भाविकांना वरती चपला आणण्यास सोमवारी शक्य नसल्याने किंवा वरती कोणती व्यवस्था नसल्याने आपण पहिल्या पायरीजवळच तिथे चप्पल स्टँडची मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर मंदिरात पूर्ण संपूर्ण महिना आणि त्याप्रमाणे गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये जवळपास दीड महिना अतिशय आकर्षक रोषणाई करण्यात आलेली आहे. आणि इथे स्वयंसेवकांच्या माध्यमातून आपण देवस्थान व्यवस्थापन समितीची स्थापना केलेली आहे. ते सर्व या व्यवस्थापनामध्ये सहभागी झालेले असल्याने आपल्याला साधारण तीन ते चार मिनिटात आपल्याला इथे दर्शन होते, जे आधी खूप वेळ लागायचा.
कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून सूर्या अकॅडमीचा देखील यामध्ये समावेश करण्यात आला आहे आणि त्यांचे गाईड्स आपल्या सगळ्यांना ज्या ठिकाणी भाविक भक्त येत आहेत त्या ठिकाणाहून त्यांना सुरक्षितपणे दर्शनापर्यंत नेण्यासाठी महत्त्वाचं काम करत आहेत आणि अतिशय सुलभ रीतीने दर्शन व्हावं, कुठल्याही प्रकारची चेंगराचेंगरी होऊ नये या पद्धतीनं कपालेश्वर संस्थाननं यावेळेस सोय केलेली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी प्रथमेश खरात, Nashik पंचवटी.